अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला श्रीहरी विष्णूंची, आपणास माहिती आहे त्यांच्या सर्व सेवा या प्रभावी असतात, पण आज एक अशी सेवा घेऊन आली आहे श्रीहरी विष्णूंची की आपल्याला ती सेवा जी आहे ती एकवीस दिवस संकल्पयुक्त करायची आहे आणि तुमची जी कुठली इच्छा असेल ती इच्छा जर पूर्ती व्हावी वाटत असेल तर ती इच्छा पूर्ती तुमच्या या एकवीस दिवसाच्या सेवेने नक्की होऊ शकते, शंभर टक्के होऊ शकते. आणि स्वतः श्री व्यंकटेश देव जे आहे भगवान आहेत, व्यंकटेश भगवान आहेत, ते स्वतः आपला दर्शन सुद्धा या एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये देऊ शकतात. मग ते कशाही प्रकारे स्वप्नामध्ये, जागृत अवस्थेमध्ये किंवा सूक्ष्म स्वरूपामध्ये ते तुम्हाला ओळखायचं आहे, पण नक्कीच या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला ती सेवा करून तुमची इच्छापूर्ती नक्कीच होऊ शकते. फक्त त्याला काही नियम अटी आहेत आणि ती सेवा पण अतिशय साधी सोपी पद्धतीने आहे, ती कशा प्रकारे करायची आहे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अशा काही इच्छा असतील ज्या पूर्णच होत नाही आहेत किंवा तुम्हाला असं वाटत आहे की नाही ही गोष्ट अशक्य आहे, ही शक्य होऊ शकत नाही आहे, किंवा अशा काही अडचणी असतील, समस्या असेल ज्याचं निवारण तुम्हाला भेटत नाही आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाही आहे, मग कुठलीही इच्छा असेल किंवा तुमची आर्थिक प्रग प्रगती होत नाही आहे, आर्थिक जे काही तुमच्या घरामध्ये परिस्थिती आहे ती कमी जास्त प्रमाणामध्ये आहे, म्हणजे म्हणतात की हलाखीची आहे किंवा डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं आहे, कुठेतरी कर्ज कमी व्हावं, त्यातून मार्ग मिळावा, कर्ज कमी होण्यासाठी योग्य तो मार्ग मिळावा आणि लवकरात लवकर त्यातून आम्ही बाहेर पडावं, किंवा अशा अशक्य गोष्टी आहेत ज्या अडचणी आहेत ज्यातून तुम्हाला म्हणतात की बा तुम्ही म्हणजे अक्षरशः हतबल झाला आहात की मला त्यातून काही मार्ग सापडत नाही आहे की यातून बाहेर कसं पडू मी आता, तर त्यासाठी प्रत्येकाने मी सांगेल स्वामींची नित्यसेवा तर महत्त्वाची आहेतच, पंचमहायज्ञ सोबत महत्त्वाचं आहेतच, पण सोबतीला आपल्याला ज्या लक्ष्मी प्राप्तीची किंवा डोक्यावरचं कर्ज निवारण होण्यासाठी किंवा मग तुमच्या ज्या कुठल्या इच्छा असतील इतर ज्या काही त्या इच्छापूर्ती जर व्हावी वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला श्रीहरी विष्णूंची एकवीस दिवस ती सेवा करायची आहे. ती सेवा काय आहे ती मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या पाहायला गेलं तर आपण ज्या ज्यावेळेस गुरुवार असेल किंवा इतर पौर्णिमा असेल किंवा आपण इतर वेळेस आपण आता बघा लवकरच आता आपला चातुर्मास सुरू होईल, त्यावेळेस आपण श्रीहरी विष्णूंच्या खूप साऱ्या भरपूर सेवा चालू करत असतो आपण चातुर्मासपासून ते आपल्या कार्तिकी एकादशीपर्यंत. तर नक्कीच मंडळींनो आपणास माहिती असेल की आता या एकवीस दिवस आपल्याला श्रीहरी व्यंकटेश स्तोत्रमचं आपल्याला पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्रम हे दोन प्रकारचे आहेत. एक आहे जे मरा जे संस्कृतमध्येच आहे पण ते एक मोठं आहे बघा, जे एकशे आठ का एकशे पंधरा एकशे एकवीस ओव्यांचं आहे, ते मोठं आहे. आणि दुसरं एक आहे बघा जे व्यंकटेश स्तोत्र, ते तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटेल, ते फक्त पंधरा ओव्यांचं स्तोत्र आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये बघा आपलं पितृस्तोत्राच्या अगोदर पहिलंच पान आहे, पितृस्तोत्र झालं, हे बघा हे व्यंकटेश स्तोत्र हे पंधरा ओव्यांचंच आहे, एकशे एकोणसत्तर पानावरती आहे बघा. तर ही सेवा आपल्याला या एकवीस दिवसामध्ये करायची आहे. तुम्हाला मी दाखवून दिली आहे नित्यसेवेची ही पोथी आणायची, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवरून पी डी एफ किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. फक्त पंधरा ओव्यांचे स्तोत्र आपल्याला या सेवेसाठी लागणार आहे, तुम्हाला मी सुरुवातीला सांगते आहे, मोठी पोथी लागणार नाही आहे. आता सेवा कशी करायची, आता तुम्हाला कुठलाही एक छान दिवस निवडा किंवा तुम्ही गुरुवार हा दिवस निवडा किंवा जो ज्या दिवशी शुभ दिवस आहे तुम्ही तिथी वगैरे बघा, वार बघा, शुभ दिवस असेल त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. आता आता समजा आपल्याला ही सेवा आता काय करायचं, आपल्याला ही सेवा ठीक रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. दिवसा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर ही सेवा करायची नाही आहे, तर ठीक रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. मला तरी वाटतं की प्रत्येक जण या टायमिंगला घरामध्ये असतोच आणि आराम किंवा मोबाईल वगैरे किंवा इतर गोष्टी करत असतो आपण या टायमिंगला. पण मला तरी वाटतं की आपण कुठली तरी अडचण किंवा कुठेतरी समस्या निवारण होण्यासाठी टेन्शन घेण्यापेक्षा जर नक्कीच आपण मेहनत, कष्ट आणि त्याच्या सोबतीला जर आपण अध्यात्माची जोड जर दिली तर नक्कीच आपली नशीब नशिबाची साथ आपल्याला मिळते आणि आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो त्यातून बाहेर पडण्यासाठी. मी असं नाही म्हणणार की आज तुम्ही सेवा केली की उद्या लगेच तुम्हाला पैशांचा घवाड मिळेल किंवा तुम्ही सगळं कर्ज फिटून जाईल, असं नाही होणार. पण त्या कर्जातून कसं होतं, आपलं संकट, अडचण, त्रास आपल्या समोर आले तर आपलं काय होतं, दिसणं बंद होऊन जातं, सुचणं बंद होऊन जातं, विचार चांगले यायचं बंद होऊन जातं, अक्षरशः आपण हतबल होऊन जातो, आपल्याला काय करावं सुचत नाही, निगेटिव्ह थॉट्सकडे, निगेटिव्ह विचाराकडे आपलं मन वळत जातं. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं असतं की चांगले विचार आणि त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग फक्त अध्यात्मामधूनच मिळू शकतो, नामस्मरणातून आणि स्वामींच्या सेवेतून. मग तुमची इष्टदेवता कुठलीही असेल, तुमचे गुरु कोणतेही असेल, त्यांच्या सेवेतूनच तुम्हाला योग्य तो मार्ग मिळू शकतो. आणि आपलं मन शांत असणं यावेळेस खूप जास्त गरजेचं असतं, कारण की आपणास माहिती आहे संकट, अडचणी, त्रास किंवा कर्ज वाढलं किंवा आर्थिक परिस्थिती हेलावली तर आपला म्हणजे आपल्या घरातील व्यक्ती ही कशा प्रकारे वागू शकते अध्यात्म नसेल तर अक्षरशः वाईट वाईट गोष्टी वाईट वाईट मार्गाला जाऊ शकतात. तर त्या न होता आपण जर अध्यात्माची जोड दिली तर नक्की शंभर टक्के तुम्हाला योग्य मार्ग मिळेल, त्यातून बाहेर पण पडताल आणि सगळं काही व्यवस्थित पण होऊ शकतं. फक्त सकारात्मक विचार, श्रद्धा आणि मनामध्ये चांगले विचार आणि चांगले कर्म हे सोबतीला असायला पाहिजे. तर आता तुम्हाला पंधरा ओव्यांची व्यंकटेश स्तोत्रांची एकवीस दिवसांची तुम्हाला सेवा चालू करायची आहे. बघा आता लवकरच परवा गुरुवार आहे, तुम्ही गुरुवारपासून पासून या सेवेला सुरुवात करू शकता. आता काय करायचं, तुम्हाला सकाळी आधी संकल्प सोडावा लागेल या सेवेसाठी. आणि ते जमलंच तर तुम्हाला जर वाटत असेल एकवीस दिवस कुठल्याही प्रकारचा विघ्न, कुठल्याही प्रकारचं सुतक विटाळ आपल्या मना म्हणजे मध्येच येऊ शकतं कुठल्याही सेवेमध्ये, तर अशा प्रकारचे कुठल्याही अडचणी विघ्न येऊ नये वाटत असेल तर नक्कीच तुम्ही एकदा स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींना नारळ आणि खडीसाखर ठेवून या, किंवा घरामध्ये अधिष्ठान असेल, पावसा पाण्याचं बाहेर जाता येत नसेल तर घरामध्ये तुम्ही नारळ खडीसाखर ठेवा. स्वामींना विनंती करा की एकवीस दिवसांची मी या या इच्छापूर्तीसाठी किंवा या या संकटातून बाहेर पडण्यासाठी श्री हरी विष्णूंची ही सेवा सुरू करते आहे व्यंकटेश स्तोत्रांची, तर नक्कीच ही सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी विनंतीचं नारळ तुम्हाला तिथे ठेव स्वामींच्या चरणाजवळ ठेवायचं आहे, घरामध्ये किंवा केंद्रामध्ये, मठामध्ये. दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे ठेवलं सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर असं नारळ ठेवायचं आणि त्यानंतर तुम्हाला घरी येऊन घरामध्ये संकल्प सोडायचा आहे एकवीस दिवसांचा. संकल्प हे सोडा कशा प्रकारे सोडायचं मला माहिती असेलच, आता खूपदा सांगितलंय तरी पण परत एकदा सांगते. तर काय करायचं, आपलं जिथे देव्हारा आहे देव्हाऱ्यासमोर बसायचं, धूपदीप लावायचा आहे आणि स्वच्छ सुचिरभूत कपडे घालायचे आहेत आपल्याला. आणि ते केल्यानंतर आपण काय करायचं, समोर तांबण घ्यायचं किंवा ताट घ्या, हातामध्ये थोडंसं पळीभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाका, फूल घ्या आणि तुम्हाला तिथे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्पमध्ये काय म्हणायचं, मी तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं, नाव घेतल्यावरती तुम्हाला सांगायचं की मी श्री स्वामी समर्थ मार्गातील सेवेकरी असून केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे मी अशा अशा प्रकारची एकवीस दिवसांची माझ्या या इच्छापूर्तीसाठी, इच्छा पण सांगायची किंवा तुमची जी काही अडचण आहे ती सुद्धा सांगायची, ती त्यातून बाहेर पडण्यासाठी संकटातून किंवा इच्छापूर्तीसाठी मी एकवीस दिवसांची व्यंकट स्तोत्रांची ही सेवा सुरू करत आहे आज रात्रीपासून. तर या सेवेमध्ये मला यश मिळावं, निर्विघ्नपणे माझी ही सेवा पार पडावी यासाठी मला आशीर्वाद द्या आणि माझ्याकडून ही एकवीस दिवसांची सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये नाव, कुळ, गोत्र सांगायचं बरं का, की या या गोत्रातील मी उत्पन्न, नाव सांगायचं, गो कुठल्या गोत्रात तुम्ही आहे, गोत्र कोणतं आहे, <clears throat> कुठल्या गोत्रातून उत्पन्न आहात ते पण सांगायचं आहे तुम्हाला. ते सांगितलं हातातलं जे काही पाणी आहे ते आम्हाला सोडून द्यायचं, ते तुमचा संकल्प पूर्ण होतो. आणि तुम्ही आता बांधील झाले आहात. संकल्प केला म्हणजे एकवीस दिवसासाठी त्या तेवढ्या दिवसांपुरती तुम्ही बांधील झालेले आहात त्या सेवेसाठी आणि त्या नियमांसाठी. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दिवस संकल्प सोडला की त्या दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे. आता स्त्रियांनी मासिक धर्म आधीच आपला झाल्यानंतरच या सेवेला सुरुवात करा. <clears throat> तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. मासिक धर्ममध्ये नका येऊ देऊ, कारण की उगाच विनाकारण आपले पाच दिवस स्किप होतात. म्हणून आधीच आपला मासिक धर्म जाऊ द्या आणि मासिक धर्मानंतर आपण तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. पुरुष मंडळी पण करू शकता, सगळेजण ही सेवा करू, ज्यांना वाचता लिहिता बोलता येते ते प्रत्येकजण ही सेवा संकल्पयुक्त करू शकतं. आता तुम्हाला कशी सेवा करायची आहे, आता एकवीस दिवस, समजा आज पहिला दिवस आहे तर आज रात्री ठीक बारा वाजता तुम्हाला काय करायचं आहे, आधी सुचिरभूत व्हायचं आहे. कोणी कोणी आंघोळ करतं, कोणी कोणी तुम्ही हातपाय तोंड धुवून स्वच्छ सुचिरभूत धुतलेले कपडे जरी घालून सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. असं नाही की बारा वाजता आंघोळच केली पाहिजे असं नाही, फक्त हातपाय तोंड धुवा, सुचिरभूत व्हा, स्वच्छ व्हा, कुठलेही विटाळाचे कपडे, शिवता शिवचे कपडे हात लाग लाग नाही झाली पाहिजे. अशा प्रकारे सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे. आणि तुम्हाला देव्हाऱ्यासमोर, तुमचा आता देव्हारा पूर्व दिशेला असेल तर ठीक आहे, पूर्व दिशेला नसेल तर घरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला निळा आसन घ्यायचं आहे. बसायला बघा वेगवेगळ्या कलरचे आसन असतात, तर आपल्याला निळ्या कलरचं आसनच घ्यायचं आहे. निळ्या कलरच्या आसनावर बसून पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ताई पूर्व दिशेला आमचं काही देव्हारा नाही आहे किंवा तिकडे काही हे नाही आहे, तर तुम्ही फक्त पूर्व दिशेला तोंड करून आसन करून जरी वाचन केलं तरी सुद्धा चालेल. जिथे देव्हारा आहे तिथे तुम्ही धूप दीप लावून द्या आणि पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही निळ्या आसनावर बसूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता कसं करायचं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुचिरभूत व्हायचं आहे आणि स्त्रियांनी डोक्यावरती ओढणी किंवा साडी असेल साडी पदर घेऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. हातामध्ये बांगड्या, जो काही शृंगार तो शृंगार असावा आपल्या अंगावरती आणि त्या ते शृंगार करून डोक्यावर पदर घेऊन किंवा ओढणी घेऊनच ही सेवा आपल्याला करायची आहे. पुरुष मंडळींनी पण नाईट ड्रेसवर किंवा कशावरती पण सेवा करू नका, महिलांनी पण नाईट ड्रेसवर गाऊनवर सेवा करू नका. योग्य ते आपले जे काही पारंपरिक पोशाख आहे त्याच्यावरतीच ती सेवा करा. असं नाही की साडीच घाला असं नाही, पंजाबी ड्रेस जरी घातला, डोक्यावर ओढणी जरी घेतली तरी सुद्धा चालणार आहे. आणि कपाळी हळद कुंकू लावा. पुरुषांनी पण कपाळाला कुंकू किंवा अंगार लावूनच त्या सेवेला सुरुवात करायची आहे. स्वामींना मुजरा करायचा आणि स्वामींना मुजरा करूनच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं या सेवेमध्ये तुम्हाला तुम्हाला एकवीस दिवस जे पंधरा ओव्यांचं नित्यसेवेच्या पोथीमध्ये जे स्तोत्र दिलेलं आहे ते स्तोत्र तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दिवस रोज एकवीस वेळा तुम्हाला हे पठण करायचं आहे. पंधरा ओव्यांचं आहे. आपण आपण कसं अथर्वशीर्ष आपण अकरा वेळेस पठण करतो किंवा एकवीस वेळेस पठण करतो, त्याप्रमाणेच आपल्याला हे जे पंधरा ओव्यांचं जे व्यंकटेश स्तोत्रमचं स्तोत्र आहे ते तुम्हाला एकवीस वेळा रोज पठण करायचं आहे. पंधरा ओव्या म्हणजे काही जास्त ओव्या नाही आहेत, कारण की ज्या वेळेस आपण एकवीस वेळा रोज रोज आपण ठीक रात्री बारा वाजता ह्याची सुरुवात करायची हे वाचनाला आणि एकवीस वेळा आपण रोज ज्यावेळेस पठण करतो त्यावेळेस आपलं एक मंडल पूर्ण होतं. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस दिवस मला एकवीस मंडल पूर्ण करायची आहेत आणि ठीक रात्री बाराच्या अगोदरच तुम्ही सुचिरभूत व्हा, सगळं काही आवरावरी तयारी करून घ्या. बारावर काटा गेला की तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एकवीस वेळा तुम्ही तुमच्या वाचनाप्रमाणे तुम्ही तुमच्या गतीप्रमाणे तुम्ही ती सेवा संपवू शकता. नंतरचा काही वेळेचा बंधन नाही आहे, फक्त ठीक रात्री बारा वाजता त्या सेवेला सुरुवात झाली पाहिजे. वाचनाच्या वेळेस काय करायचं, एकाग्रता खूप जास्त महत्त्वाची आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे त्याच्यावरती. आणि इकडे तिकडे पाहणं, कोणाकडे बघत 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 वाचणं, कुठेकडे दुसरीकडेच विचार चालले आहेत, कुठेतरी वेगळा विचार करून आपण वाचतो आहे किंवा उरकायचं म्हणून उरकतो आहे, वाचायचं म्हणून वाचतो आहे, त्यातला अर्थ कळत नाही आहे, उच्चार व्यवस्थित होत नाही, तर ह्या सगळ्या चुका करू नका. आपल्याला एकाग्रतेने व्यवस्थित श्रद्धा ठेवून आणि त्या प्रत्येक शब्दाचा उच्चार व्यवस्थित करून आपल्याला ते पठण करायचं आहे. उगीचच आपल्याला पटपट पटपट वाचून मोकळं व्हायचं नाही आहे, त्याचा काही तुम्हाला अर्थ पण नाही कळणार आणि सेवा पण ती काही फलद्रूप ठरणार नाही. म्हणून तुम्हाला शांतपणे व्यवस्थित तुम्हाला एकवीस वेळा ते पठण करायचं आहे. पंधरा ओव्यांचं स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र आहे जे तुम्हाला रोज एकवीस वेळा ते पठण करायचं आहे. आता हे करत असताना तुम्हाला सांगितलं ठीक रात्री बारा वाजता सुरुवात करायची आणि तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे किंवा गतीप्रमाणे तुम्ही ते संपवू शकता. असं तुम्हाला रोज एकवीस दिवस करायचं आहे. आता हे झालं वाचनाचं. आता काय करायचं तुम्हाला, याचे नियम आहेत बघा. हे पठण संकल्पयुक्त सेवा म्हटलं तर मांसाहार वर्ज्य होतो आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही ही सेवा इच्छा पूर्ण व्हावी म्हणून करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, पण ब्रह्मचर्याचं पालन ज्यावेळेस म्हणजे उल्लंघन होईल त्यावेळेस दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोक्यावर शुचिर्भूत होऊनच तुम्हाला ही सेवा करावी लागणार आहे महिलांना. आणि दुसरी नंतरचं काय तर कुठल्या प्रकारचं व्यसन, कुठल्याही प्रकारचं परान्न या सेवा या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला करायचं नाही आहे. नीट लक्ष द्या, नियमांचं पालन करूनच सेवा करा. कुठल्या प्रकारचं सुतक पिटाळा आलं तर तुम्हाला सेवा थांबवून द्यावी लागेल आणि सगळं काही फिटल्यानंतर, सुतक पिटाळा झाल्यानंतर पूर्णपणे घर स्वच्छ करून तुम्ही शुचिर्भूत होऊन घरात गोमूत्र वगैरे शिंपडून परत त्या सेवेला संकल्प परत नव्याने करून सगळ्या गोष्टी तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल आणि परत तो तुम्हाला ते एकवीस दिवस सेवा करावी लागेल. म्हणून म्हणते की मासिक धर्म पण आधी झाला असेल तरच त्या सेवेला सुरुवात करा. अतिशय प्रभावी, अतिउच्च कोटीची आणि खूप लोकांना अनुभव देणारी, तुम्ही युट्यूबला अनुभव पाहिले असाल तर भरपूर लोकांना अनुभव देणारी अशी ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. मी सुद्धा केलेली आहे म्हणून सांगते, मला सुद्धा अनुभव प्राप्त झालेली आहे घरा घर मिळण्याच्या वेळेस. म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच ही सेवा करून बघा, कारण की कर्जातून मुक्त व्हायचं असेल, कर्ज वाढत चाललं आहे, आर्थिक प्रगती सुधारी वाटत असेल किंवा इतर कुठलीही नोकरी मनासारखी लागावी, घरामध्ये शुभकार्य घडावे, संतान प्राप्ती, कुठलीही इच्छा असू दे, त्या इच्छातून मार्ग मिळण्यासाठी ही सेवा खूप जास्त फलद्रूप ठरणारी अशी आहे. जास्त काही अवघड आहे असं मला वाटत नाही. रात्री बारा वाजता सगळेजण घरी असतात, त्याच्यामुळे नक्कीच इकडे तिकडे वेळ घालवण्यापेक्षा आपण मला वाटतं एक अर्ध्या घंट्यात आपली ही सेवा साडेबारापर्यंत होऊन जाईल. असंही आपण जागत असतोच आपण एक एक दीड दीड वाजेपर्यंत मोबाईलवरती. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा जर केली तर नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत आयुष्यात चालू त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. आणि असं सुद्धा म्हटलं जातं, शाश्वत सत्य आहे की एकवीस दिवसामध्ये तुम्ही ज्यावेळेस हे सेवा करत असता त्यावेळेस तुम्हाला इकडे तिकडे पाहायचं नसतं, कारण की तुम्हाला आणि या ही सेवा चालू असताना अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत की तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करत असताना रात्री ठीक बारा वाजता सगळं जे जग ज्यावेळेस शांत होतं त्यावेळेस आपण हे वाचत असतो, एकाग्र होत असतो आपण परमेश्वरासोबत, त्यावेळेस वाईट शक्ती तुमच्यावर हावी होऊ शकतात. तुम्हाला हे वाचण्यापासून परावृत्त करणे, मनामध्ये वेगवेगळे विचार येणे, वाईट विचार येणे किंवा लवकर उरकणे, कधी म्हणजे कशाला करतो आहे असे वाईट विचार येणे, वाईट शक्ती तुमच्यावर हावी होऊ शकतात. तुम्हाला या सेवेपासून परावृत्त करण्यासाठी त्या म्हणजे मद म्हणजे मध्ये मध्ये करू शकतात. तर अशा अडचणी नक्कीच येऊ शकतात तुम्हाला. तर या अशा अडचणी येऊ नये यासाठी, आणि जरी आल्या तरी पण तुम्हाला डगमगायचं नाही. बघा गुरुचरित्रामध्ये सुद्धा असंच होतं, अडचणी येतात पण आपल्याला सेवा सोडायची नसते, आपल्याला त्यातला म्हणजे काय म्हणतात ना की बा एकाग्रता सोडायची नसते. त्याप्रमाणेच ही सेवा सुद्धा करत असताना आपल्याला ज्या काही अडचणी आल्या किंवा काही हावी झालं तर नक्कीच आपल्याला काही सेवा सोडायची नाही आहे, आपण आपलं वाचन चालूच ठेवायचं आहे. आणि हे पण शाश्वत सत्य आहे की ही सेवा चालू असताना सूक्ष्म रूपामध्ये, जागृत अवस्थेमध्ये किंवा स्वप्नामध्ये तरी आपल्याला व्यंकटेश भगवान जे आहे ते येऊन दर्शन देतात म्हणजे देतातच. तर अशा प्रकारची अत्यंत प्रभावी सेवा आहे, अतिउच्च कोटी सेवा आहे, म्हणजे सगळ्या प्रश्नांचं निराकरण करणारी सेवा आहे. तर नक्कीच करून बघा. तुम्हाला मी सगळे नियम, अटी आणि वेळ सुद्धा सांगितलेली आहे. आणि ज्यांना कोणाला बसायचा प्रॉब्लेम असेल गुडघ्यांचा, आपण सेवा करायची इच्छा असेल त्यांनी निळ्या काय करायचं, खुर्ची घ्यायची, पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आणि तुम्हाला त्याच्या खुर्चीवर निळं आसन टाकायचं आहे. त्याच्यामध्ये कुठलाही कलर मिक्स नसावा, निळं आसनच असावं. त्या निळ्या आसनावर बसूनच तुम्हाला ही सेवा करता येऊ शकते. खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही करू शकता, चालेल, काही हरकत नाही. फक्त सोफ्यावर बसू का गादीवर बसू का तर नाही, ते जमणार नाही. तुम्हाला खुर्चीवर बसून तुम्ही करू शकता, नाहीतर मांडी घालून सरळ सरळ. तर अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळाल्या असतीलच, नियम अटी पण कळाल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.